तुम्हाला दाद मागणारी यंत्रणा तिथे निर्माण केली जाते त्या सिस्टममध्ये. आता पुण्याच्या एका प्रकरणामध्ये निबंधकांनी फार कठोर असा निर्णय अलीकडच्या काळामध्ये एका सोसायटीच्या प्रकरणामध्ये दिलेला आहे आणि तो जो निर्णय आहे तो बिल्डर्स नावाचे जे लोक काही व्यवस्था असते त्यांना चाप देणारा तो निर्णय आहे. म्हणजे निबंधकांनी जेव्हा त्या बिल्डरला जेव्हा काही म्हणणं मांडायला सांगितलं आणि दंड सुनावला होता, तो आरामशीर लोडला टेकून बसलेला होता. यांच्या पाठीमागे पॉलिटिकल लोक असतात आणि आपल्याकडे धनदांडग्यांना असं वाटतं की सगळे कायदे वगैरे जे आहेत ते आमच्या खिशामध्ये आहेत आणि आम्ही जे करू आणि अगदीच कारवाईची वेळ आली तर पैसे देऊ. आपल्याकडे हा सुद्धा एक अलिखित नियम झालेला आहे. लोकांना कॉन्फिडन्स आहे, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांच्याकडे बाहुबल आहे, ज्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांना एक आत्मविश्वास आहे की आपण काहीही करू शकतो. मी पॉलिटिकल बोलायला आलेलो नसल्यामुळे मी तुम्हाला फक्त एक इनडायरेक्ट एक उदाहरण सांगतो. एका उल्हासनगर महापालिकेच्या निवडणूक लढवणाऱ्या एका उमेदवाराबरोबर माझं बोलणं झालं, तर मी त्याला म्हटलं की अमुक एक उमेदवार आहे, तो बहुतेक अपात्र ठरेल. तो मला म्हणाला की मी एका बड्या नेत्याकडे उभं बसलो होतो, तिथे हाच विषय निघाला होता की हा उमेदवार सत्ताधारी पक्षाचा आहे, तो अपात्र ठरू शकतो. तर तो बडा नेता त्याला म्हणाला, आम्ही सत्तेमध्ये असेच आहोत का म्हणून. आणि त्याने सांगितलं एकही उमेदवार अपात्र ठरणार नाही आणि जर कोणी कोर्टामध्ये जर गेलं तर पुढची पाच दहा वर्षे ती केस कोर्टामध्ये राहील. हे कोण सांगतं? नेते लोक सांगायला लागले. म्हणजे न्यायालयाचं काय अस्तित्व आहे? बरं, आपण असं ऐकतो की निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यांच्यावरती कोणाचं नियंत्रण नसतं, ते निवडणुकीच्या काळामध्ये सुपिरियर असतात. म्हणजे अगदी मुख्यमंत्रीला सुद्धा राज्याचा निवडणूक आयुक्त त्याला आदेश देऊ शकतो, कारवाई करू शकतो मुख्यमंत्र्यांच्या विरोधात. एवढे अधिकार निवडणूक आयोगाला निवडणुकीच्या काळामध्ये असतात. पण आता राजकीय नेते सांगायला लागले की कोणी अपात्र ठरणार नाही, काही नाही होणार, आम्ही काय असेच बसलोय का सत्तेमध्ये? तर सत्ता निवडणूक आयोग कंट्रोल करायला लागलेली. अशी जर परिस्थिती असेल आणि अपात्र जे आहेत ते अपात्र ठरणार नसतील तर त्यांची हिंमत वाढणार. एका बाजूला महानगरपालिका कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. की